या पुढे हळूहळू साईडला घ्या, गाडीपासून साईडला घ्या. हा बस. हे आहे वायू प्रदूषण. पण हे सरकारला दिसणार नाही, कारण काय आहे, इथे काम प्रगतीपथावर आहे, development चालू आहे. development ही चालू आहे, development बघा, ही development चालू आहे. आणि हा development करणारा हा ट्रक, हा ट्रकचा नंबर बघा. हे सरकारचं चालू आहे development. आणि development होताना धूळ उडणार, माती उडणार, काय हरकत नाही आहे, लक्षात घ्या. ही अशी ट्रॅफिक कोंडी होणार कारण development चालू आहे. ही याला म्हणतात development. ही अशी होणार ट्रॅफिक कोंडी आणि उडणार धूळ. development चालू आहे, development, विकास विकास विकास, हाच आहे विकास. सोसा विकास हवाय ना, मग सोसा सोसा, वाहतूक कोंडी सोसा, धूळ धूर भरलेल्या श्वासोच्छ्वास सोसा, फक्त सहन करा.